कोथिंबीर टाकूया, मीठ टाकायचं आहे, घेऊया आणि नंतर आपण बघायचं आहे पाणीला आपल्याला मीठ जाड नाही, खूप पातळ नाही, मस्त तेल लागत नाही. दिवसभर म्हणजे दिवसभर म्हणण्यापेक्षा सकाळी खाल्ली तर दुपारपर्यंत काही खायची गरज नाही पडत. नमस्कार, मी मेघा, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला उपवासाची मस्त अशी हेल्दी रेसिपी दाखवणार आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये ते छान मिक्स होतात. मॅश करूनही घेऊ शकतो, पण किसून घेतलं तर छान अगदी मिक्स होतात. तर मी हे बटाटे किसून घेते. आता ह्याच्यामध्ये बटाटा किसून झाला आहे. दुसरं म्हणजे काही जणांना बटाटा नको असतो तर नाही टाकला तरी चालेल. तुम्ही बाकीचं सगळं साहित्य घेऊन ही रेसिपी केली तरी पण चालेल. तर ह्याच्यामध्ये आता टाकूया कोथिंबीर टाकूया. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, हे तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. जिरं, आलं आणि मिरचीची भरड टाकली. ह्याच्यामध्ये आता थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. आपण मिरची टाकलेली आहे म्हणून थोडंसं लाल तिखट टाकायचं. थोडंसं लाल मिरची पावडर टाकली. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मला चार पाचच थालीपीठ बनवायचे आहेत, त्याच्यासाठी इथे मी उपवासाची थालीपीठ भाजणी घेतली. हे मी घरातच बनवलेली थालीपीठ भाजणी आहे. तर साधारण पाऊण वाटी <coughs> पाऊण वाटी घेतलेले आहे. तर ह्याच्यात चार पाच थालीपीठ मस्त आरामात होतात. हे आता सगळं मिक्स करून घेऊया आणि नंतर आपण बघायचं आहे पाणी किती लागतं, काय लागतं. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपण अर्धा चमचा तेल घालू शकतो, म्हणजे अजून खुसखुशीत होते ती. तर थोडंसं तेल घालूया ह्याच्यामध्ये. थोडंसं एक पण एक चमचा तेल घेतलं आहे मी. आणि हे असंच आहे, साधं तेल आहे, गरम वगैरे केलेलं नाही आहे. तर हे आता सगळं मिक्स करून घेऊया आणि मग थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे, गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण बटाटा टाकल्यामुळे जास्त पाणी लागत नाही. अगदी थोडं थोडं पाणी घालून भिजवा, म्हणजे ते पातळ होणार नाही. आपला गोळा तयार झाला आहे बघा. आता आपण हे थापायला घेऊया. आता पीठ आपलं तयार झालं आहे बघा. आता आपण हे थापायला घेऊया. आता आपल्याला इथं रुमाल आहे तो ओला करून घ्यायचा, पूर्ण ओला करायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण पीठ गोळा हातात घ्यायच्या अगोदर पाण्यामध्ये हात ओला करायचा आणि मग गोळा घ्यायचा आहे आपल्याला. मी एवढा असा गोळा घेतला आहे. आपल्याला मीडियम साईजची थालीपीठं बनवायची आहेत आणि परत पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि असं थापून घ्यायचं, म्हणजे छान असं पसरलं जातं आणि हातालाही चिटकत नाही. जास्त जाड नाही, खूप पातळ नाही, मीडियममध्ये करायची. मस्त असं पसरून घ्यायचं.
आणि त्याला इथं अशी भोकं पाडायची. थालीपीठ थापून झालं का लगेच आपला हात धुवून घ्यायचा, म्हणजे बाकीची जी आपली भांडी आहेत ती खराब होत नाही. तवा छान तापलाय, त्याच्यावर थोडंसं तेल घालून घेऊया आणि ते पसरवून घेऊया. हा तवा ह्यामध्ये उंच आहे त्यामुळे तेल आहे ते साईडला जातं आणि थालीपीठाला एवढं का जास्त तेल लागत नाही. आता याच्यावर आपण थालीपीठ आपलं टाकून घेऊया. जर समजा पाणी तुमचं कमी पडलं, आपला कपडा आहे तो ओला कमी असेल तर थालीपीठ टाकल्यानंतर वरून पाणी लावायचं, म्हणजे निघून जातं लगेच. आणि आता असं आपण तेल सोडून घ्यायचं थोडं थोडं. तुम्हाला किती तेल पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि थोडं थोडं साईडने पण सोडायचं आहे. आणि त्या बाजूने झालं का मग आपल्याला पलटायचं आहे आणि मीडियम करायचा गॅस. तोपर्यंत दुसरं थालीपीठही आपण करून घेऊया. पाण्याचा पाण्याचा हात म्हणजे पाण्यामध्ये हात बुडवायचा, नंतर गोळा घ्यायचा आपल्याला. रुमालही परत ओला करून घ्यायचा आणि मग थापायचं. कोरडं असेल तर तुमचं थालीपीठ आहे ते चिटकून जाईल. ओला हात केल्यावर पटकन पसरतं. पण आधी तुम्ही पातळ पीठ करून नाही ठेवायचं, पीठ हे मीडियममध्येच असलं पाहिजे. त्याला ओला हात करून थापलं का नाही बरोबर पसरतं ते. एका बाजूने झालं असेल, आपण प पलटून घेऊया. हा मस्त झालं आहे बघा. ह्याला तेल काही जास्त लागत नाही, बटाटा आहे त्यामुळे, आणि भाजलेलं भाजणी आहे त्यामुळे खुसखुशीतच असते ती. हे तुम्ही मस्त असं गरम गरम खाऊ शकता किंवा दह्याबरोबर, कुठल्याही एखाद्या चटणीबरोबर. अशी जर दोन थालीपीठं खाल्ली तर काही दिवसभर म्हणजे दिवसभर म्हणण्यापेक्षा सकाळी खाल्ली तर दुपारपर्यंत काही खायची गरज नाही पडत. आणि कसं आहे, आपण नऊ दिवस उपवास असतो तर खिचडी, साबुदाणा वडा सारखं सारखं तेच तेच खाऊन खाऊन तब्येतीवर परिणाम होतो. ते मस्त आहे अगदी आपल्या शरीरासाठी, काही त्रास होणार नाही आहे, हलकं फुलकं आहे आणि हेल्दी पण आहे. असं हे आपलं मस्त पौष्टिक थालीपीठ, भाजणीचं थालीपीठ उपवासासाठी तयार झालेलं आहे. आवडलं तर लाईक शेअर नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
खरपूस आता या बाजूने खालच्या बाजूने पण दोन तीन मिनटं भाजून घ्यायचं. पण गॅस आपला आहे तो मिडियमच पाहिजे. मोठ्या गॅसवर भाजलं तर वरून वरून भाजतं आणि आतमध्ये असं मकमकीत म्हणजे कच्चं राहतं आणि ते बरोबर लागत नाही. मग आतमध्ये पण खुसखुशीतपणा आला पाहिजे, असं भाजून घ्यायचं. बघा मस्त असं आपलं थालीपीठ तयार झालं आहे, खुसखुशीत खमंग असं. नक्की उपवासाला करून खा. मस्त असं आपलं खमंग खुसखुशीत थालीपीठ मस्त अगदी तयार झालं आहे. दह्याबरोबर चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा गरम गरम असंही खाऊ शकता. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.